नमस्कार. तलाठी भरती संदर्भात तेवीस जिल्ह्यांच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या आणि आता प्रत्येक जिल्ह्यानुसारच्या ज्या वेबसाईटवरती आहे तर त्या वेबसाईटवरती जे कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे हिंगोली जिल्ह्याचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की कोल्हापूर जिल्ह्याचं देखील प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्याचं देखील वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे या तीन जिल्ह्यांचं त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरती जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे याचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं असून हिंगोली येथे पाहू शकता की तीस तारखेला राखीव, ओबीसी, त्यानंतर ई डब्ल्यू एस यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सकाळी अकरापासून सुरू होईल. त्यानंतर उरलेल्या ज्या कॅटेगरी आहेत तर त्यांचं एकतीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. त्यानंतर येथे पाहू शकता की कोल्हापूर अंतर्गत सगळ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पाच पाच फेब्रुवारी येथे सकाळी दहा वाजता पाहू शकता की छत्रपती शिवाजी सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. येथे रायगड जिल्ह्याचं वेळापत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आलं असून एकोणतीस तारखेपासून ते येथे एकतीस तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. तर प्रत्येकाचा ॲड्रेस वेगळा देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या वेबसाईट आहेत तर अशा प्रकारच्या सर्व वेबसाईट लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आला आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याच्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला सहज वेळापत्रक देखील पाहून घ्यायचं आहे. तर याचबरोबर जशा याद्या येतील तशा सर्व याद्या आपल्या चॅनलवरती देखील म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समधील टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील अपलोड केल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.